तर तथागत बुद्धांनी दिलेला मार्ग आत्मसात केल्यामुळे यशसच्या पित्याला अधिकच आनंद झाला, अत्यंत आनंद झाला. पण तरी सुद्धा यशसचे पिताश्री ते म्हणतात की बाळ यशू, तुझी आई शोकाने दुःखी आणि व्याकुळ झालेली आहे, तू आपल्या घरी चल आणि तू तुझ्या आईला सुखी कर. आणि असं म्हटल्यावर यशसने लगेच तथागतांच्याकडे पाहिले आणि मग तथागत बुद्धांनी यशसच्या पित्याला उत्तर दिले. तथागत म्हणतात की याने यशसने जो धम्म आत्मसात केला आहे, जो उपदेश आत्मसात केला आहे, ज्या मार्गाने यशस चालला आहे तो मार्ग सोडून त्याने पुन्हा ऐहिक जीवनाचा मार्ग स्वीकारावा का, किंवा त्याने परत संसार सुख उपभोगावे का, किंवा ऐहिक सुखाचा त्याने उपभोग घ्यावा अशी तुमची इच्छा आहे का, असं तथागत यशसच्या पित्याला म्हणतात. आणि मग यशसचे पिताश्री शांत होतात आणि मग ते म्हणतात की तथागतांनी दाखवलेला जो मार्ग आहे तो जर माझ्या यशसला फायद्याचा वाटत असेल की किंवा त्याच्यामुळे माझ्या यशसचा फायदा होत असेल तर त्याने तो जरूर मार्ग स्वीकारावा, माझी काही हरकत नसणार आहे. आणि मग लगेचच यशसला आनंद झाला आणि मग यशसनं कायमस्वरूपासाठी भिक्खू म्हणजे शिष्य होणं पसंत केलं. आता त्यांना निरोप घेण्यापूर्वी यशसचे पिता तथागतांना विनंती करतात की तुम्ही माझ्या घरी सहभोजन करण्यासाठी यावे. मग तथागतांनी त्यांची ती विनंती मान्य केली आणि यशस आणि तथागतांनी आपलं भिक्षापात्र हाती घेतलं आणि त्यांच्या मागे जाऊ लागले. मग त्यांच्या घरी गेल्यानंतर यशसची पूर्व आयुष्याची पत्नी, आई हे सर्व भेटले. त्यांनी तिथे सहभोजन केले. अतिशय आनंदाने तिथे त्यांनी जेवण केलं आणि मग भोजन झाल्यानंतर तथागतांनी आपल्या धम्माचा उपदेश यशसच्या कुटुंबियांना दिला आणि त्यांचा धम्माचा उपदेश ऐकल्यानंतर यशसचे कुटुंब अतिशय आनंदित झाले आणि त्यांनी सुद्धा आपण या धम्माचं, या उपदेशाचं पालन करूनच जगणार आहोत असं वचन तथागतांना त्यांनी दिलं. तर अशा प्रकारे यशस ज्या वाराणसीमध्ये राहत होता तिथेच यशसचे चार मित्र श्रीमंत होते, तेही तिथेच राहत होते. आणि त्यांना कळलं की यशसनं बुद्ध धम्माचा उपदेश ग्रहण केलेला आहे आणि म्हणून ते म्हणाले जो उपदेश यशससाठी हितकारक आहे तो आपल्यासाठी सुद्धा हितकारकच असणार आणि म्हणून त्यांनी यशसला भेटण्याचे ठरवले. मग ते यशसला भेटण्यासाठी गेले आणि मग त्यांनी यशसला विनंती केली की तू जो धम्म ग्रहण केलास त्या धम्माचा आम्हालाही उपदेश करायला तू तथागतांना सांगावेस. आणि त्यांची विनंती यशसनं मान्य केली आणि त्यांनी तथागतांना सांगितले की हे जे माझे चार मित्र आहेत या चार मित्रांना आपल्या धम्माचा उपदेश करावा तथागतांनी. आणि मग तथागतांनी त्या यशसची विनंती मान्य करून त्या यशसच्या चार मित्रांना धम्माचा उपदेश दिला आणि मग त्या चार मित्रांनी आम्हालाही आपले शिष्य करून घ्यावे अशी तथागतांना विनंती केली आणि मग ते चार मित्र सुद्धा यशसचे तथागतांचे शिष्य बनले. तथागतांनी त्यांना धम्मदीक्षा दिली.